प्रीतम प्यारे
भाऊ,
अ नितीन, यांना घ्या ना. अ घ्या घ्या. चला चला, बल्लू के नीचे छुपा के रखा है, उठा दूं तो हंगामा हो.
पल्लू के नीचे छुपा के रखा है, उठा दूं तो हंगामा.
नाही नाही नाही. Guys, good morning. दुसरा दिवस झालाय. सकाळचे साडेआठ नऊ वाजले असतील कदाचित, मला टाईम माहिती नाही, कारण हिने आम्हाला इतका आवाज देऊन देऊन उठवलंय ना. आणि दोघ्या जावा जा ननंद भावजे आहेत हा ह्या.
हाय.
हो, ते जाऊन दे. हो, ननंद भावजा जाऊन दे, सासवा सून आहेत.
ह्या दोघ्या ननंद भावजे. नाही, मी ह्या दोघांचं सांगते.
हा, ह्या दोघी सासवा सून आहेत.
ह्या सासवा सुना, ह्या सासवा सुना प्लस ह्या
साधी आणि सासू बघा.
दोन सासवा बाजूला मध्ये सुनेला घेऊन बसलोय आम्ही.
सासवा सुना. हा, म्हणजे एवढ्या एव या जगात, अगं अरे थांबा ना, आजच्या काळामध्ये पण एवढा खाष्ट सासवा असतात का? हा, दोघीकून दोन बसल्यात आणि बिचारीला मध्ये दबवून टाकले. म्हणजे खाव अरे पण तिच्या इथे घास अडकत असेल ना.
प्रोटेक्शन दिले आम्ही तिला, प्रोटेक्शन. मग मागून ठोकायला सांगू ना.
तर चला, आमच्या इकडे असं चालू असणार आहे. आणि आता इकडे बघा,
असं आम्ही अन्याय नाही करत.
नाश्ता चालू आहे, नाश्ता खतरनाक. म्हणजे काय
नाही, आधी पोरांचं
नेक्स्ट टाइम आपल्या
करायला या की नका येऊ? अच्छा या.
पोरांना पाहिजे.
काय?
नाश्ता.
अच्छा, हे बघा.
हे घे धर.
Hello, good morning.
त्यांच्या आईचा हात.
पण एक पाव.
काय होऊ दे आधी पोरांचं, मी थांबेन, माझं काय नाही तसं.
आवाज काढा जरा घशातून.
बोल गुड मॉर्निंग.
Good morning.
हे पाव कोणाला?
Good morning, good morning.
आता जरा पाच मिनिटं पावासाठी नाही आणता येते, पाच मिनिटं थांबा जरा.
संपले पाव? ओ नो, मला पावच नाही आणले.
आहे, मी आणले.
इकडे रोमॅन्टिक कपल बसलेलं आहे.
सकाळी उठलं ना भूक लागली.
मला वाटलं एका डिशमध्ये बसतील, पण दोघं वेगळे वेगळे बसलेत आणि बायको इकडे बसली आहे.
नाही, मिसळ पाव बरोबर चार चार पाव खातात.
होतो ना, तिने घेतला तिने.
बिचारे भाऊ एकटेच बसले नाश्ता करायला.
बॉटल घे छोटी आणि ती घे जा.
कस काय टेस्ट?
छान, एकदम छान, मस्त, एकदम
छान आहे ना? एकदम गावरान.
एकदम गावरान.
मुंबईचं काय आहे ना ना त्यात टेस्टमध्ये? नाही ना?
सगळे खाण्यात बिझी आहे, तिकडे हाय तरी करा.
फक्त नाही बोलतायत ना.
हाय, गुड मॉर्निंग. हाय, झोपा नाही परत.
हे <laughs> मिसेस पारकर, मिस्टर पालकर.
मध्ये कोण?
र चा र चा आणि ल चा फरक आहे.
मध्ये कोण आहे? मध्ये मध्ये कोण आहे दोघांच्या?
बस, बाकी काय नाही.
र आणि ल.
पाल बोलतात पाल.
चला आता सगळे नाश्ता करतायत, मी पण नाश्ता करते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळाने.
नाश्ता करून आम्ही बाहेर आलो आणि बाहेर मला हे एक चिकूचं झाड दिसलं. त्याला इतके चिकू लदगले होते ना, खूप भयंकर आणि इतके गोड होते. झाडाचा चिकू तोडून खाण्यात काय वेगळीच मजा असते नाही का. नाश्ता वगैरे आवरला आणि आम्ही थेट पोहोचलो बीचवर. सकाळी सकाळी काय वातावरण होतं ना सुंदर, आणि यांची मस्ती बघा काय चालू होती.
बघा, हे जसे बीचवर आले, हे गेम खेळायला सुरुवात केली आणि पकडापकडी. आता ह्या दोघी बघा, दोघी मिळून सगळ्यांना पकडणार आहेत, सुलभा आणि मीनाक्षी. कसे धावतात बघा. बिचारे सचिन भाऊ. नाही नाही नाही, ए मीनाक्षी, किती लाजतात सचिन भाऊ.
कांदा फोडीचा गेम चालू आहे आमच्या बीचवर. तुम्ही खेळलात का कधी हा गेम? अरे थांब, उलट झाला. मान खा, ए मान खाली कर. जा ना, मार ना उडी, त्याला काय समजणार आहे? नाही, चिटिंग चिटिंग असं नसतंय, असं नाही. हा नाही, तसं नाही. हा टच करून असतो. आता ह्यांनी जर त्याला दाबला, पोराची काय हालत होईल विचार करा. येस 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 येस, दोन्ही पाय. ए नाही नाही, येस. ध्रुवी, ध्रुव, मीनाक्षी, कमान आउट.
मारून गेला ना, एवढा मारीन ना.
चड्डी लागली, चड्डी लागली की आउट. ए पाठून पळत येऊन उडी मारा.
तर अशा प्रकारे या ठिकाणी आमचे सर्व गेम पण संपले आणि थर्टी फर्स्ट आणि एक जानेवारीची मजा करूनसुद्धा या ठिकाणी आमची संपलेली आहे. तर आम्ही इथून निघणार आहोत मुंबईकडे जाण्यासाठी. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, happy new year सर्वांना.